हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे पाठीमागे आपल्या हिप्सवरच्या आपल्या मांड्यांवरची चरबी कमी करण्यासाठी ना खूप छान एक्सरसाइज पाहणार आहोत. मला कमेंट्स पण आलेली एका मॅडमची की आम्हाला हिप्सचा फॅट कमी करायचा आहे, त्यासाठी एक्सरसाइज सांगा. तर खूप छान आणि सिंपल एक्सरसाइज आहे, तुम्ही एकदम इझिली करू शकता. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे आणि आपल्याला दोन्ही पाय थोडेसे जवळ घेऊन या आणि पाय वरती उचलायचे, जेवढा शक्य आहे तेवढा. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचंय. तीन सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स, त्यानंतर दुसरा सेट. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय, थोडेसे पाय क्रॉस ठेवा, दोन्ही हात कमरेवरती आणि फक्त पाय क्रॉस घेऊन जायचे. One two three four five six seven eight. पूर्ण प्रेशर हा तुमच्या इथे पूर्ण मांड्यांवरती येणार आहे, पाठीमागे हिप्सवरती प्रेशर येणार आहे, यामुळे पूर्ण फॅट कमी व्हायला मदत होते. तीन सेट मारायचे आहेत, वीस वेळा काउंट करू अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये सेम शोल्डर एवढा गॅप ठेवा, थोडेसे पाय क्रॉस ठेवायचे आहेत, दोन्ही हात इंटरलॉक आणि खाली पाठीमागे हिप्स घेऊन जायचे. One two three four five six seven eight nine ten and relax. ह्याचे सुद्धा तीन सेट मारा. आता जे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. तर इथे तुम्हाला काय करायचंय, आपण एक चेअर घेणार आहोत, चेअरच्या सपोर्टने करायचंय किंवा भिंतीचा सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता. तर आपल्या इथे एक चेअर घ्यायचे, व्यवस्थित पकडायचे, बॉडी सरळ ठेवायचे आणि हात कमरेवरती आणि फक्त पाय आपल्याला वरती उचलायचे. One two three four five six seven eight nine ten and relax. Same आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. हात कमरेवरती ठेवायचे. स्टार्ट. वन टू, जेवढा पाय वरती उचलतोय तेवढा पूर्ण प्रेशर हा मांड्यांपासून पाठीमागे हिप्स पासून येणार आहे. असं तुम्हाला पूर्ण तीन सेट मारायचे, दहा दहा वेळा काउंट करू अँड रिलॅक्स. आता आपल्याला खाली बसायचंय आणि आपण ना आपल्याला दोन्ही पाय आणि दोन्ही आपल्या हातांमध्ये शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचंय. दोन्ही पायांमध्ये बरोबर आपल्या शोल्डर एवढा आणि हाता एवढं गॅप, हात बरोबर एकदम समोर ठेवायचे पायाच्या. आणि इथे काय करायचंय तुम्हाला, तुमचा उजवा पाय ना तुम्हाला हळूहळू वरती उचलायचंय.
वन, पुन्हा जवळ घेऊन यायचं, टू, थ्री, फोर, फाय. जर जमत नसेल तर खाली टच करा आणि पुन्हा असं वरती उचला. असं केलं तरीही चालेल. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा काउंट करायचे, तीन सेट मारायचे. सेम आपल्याला अपोजिट साईडला पण same, one, two, three, four, five, six, seven, eight, समोर बघायचंय, नाईन, टेन अँड रिलॅक्स. आपल्याला काय करायचंय, आपल्याला उजव्या साईडला झोपायचं आहे. हात आपल्या डोक्याच्या खाली ठेवायचा आहे, बॉडी एकदम सरळ एका लेवलमध्ये आणि पाय वरती उचलायचं आहे. वन, टू, एकदम इझी आहे, थ्री, फोर, फाय. पूर्ण प्रेशर हा ना तुमचा मांड्यांपासून पाठीमागे हिप्स पासून येणार आहे. दहा वेळा काउंट करायचे, तीन सेट मारायचे. नवीनच असाल तर काउंटिंग कमी ठेवा, घाई करू नका, हळूहळू उचला. एवढा वरती येत नाहीये, एवढा येतोय, चालेल. सेम आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय. बॉडी एकदम सरळ एका लाईन मध्ये ठेवायचे, हात खाली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या इथे पोटावरचा कमरेवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. फ्रेंड्स, खूप छान आणि इझी एक्सरसाइज आहेत, नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज मध्ये. धन्यवाद.